काय नाव तुमचं मंगल विसे कुठून आला म्हणजे मानतरुण म्हणजे परभणी जिल्हा परभणी जिल्हा किती वेळ आपल्याकडे आजची चौदा चौदावी वेळ काय त्रास होत होता मानाचा मनका म्हणजे कंबर पायाला मुंग्या गळून येणं कंबर मनक्यामध्ये काय होत होतं ठणक लागत होते किती ठणक होती म्हणजे बरीच होती चल वाटत नव्हतं मांड्या भरून येत चालताना किती चालल्यानंतर भरून येत होते म्हणजे असं थोडं एवढे एवढं असं असं वन आणलं एक दोन चार घर कि मधात बसा वाटत होतं दोन चार घर की बसवलं आणली होतं बसा वाटत होत आता आता बऱ्याच लांब ला आता आंघोळी राही आली चंद्रे भागाला तरी मी काय त्रास नाही आता किती बरं वाटतं एकंदरीत सगळं मिळून एकदम क्लिअर शंभर टक्के शंभर टक्के वाटायला ओके ओके काय नाव तुमचं कुठं आलात माळशी रस्ता माळशी रस्ता लोक काय त्रास होत होता विमान किशे चकत्या सारल्या म्हणून सांगितलं पुण्याच्या डॉक्टर आपल्याकडे किती वेळ आहे आता ही पहिलीच वेळ आहे किती कमी वाटते आता आता ही पायाच्या मुंग्या फाट गेल्या बाबा काहीच नाही आता शंभर टक्के कमी झाल्या काहीच नाही पहिलीच वेळ आहे ना तुमचं केशर बाय कुस कुठून आले कुठून आला भवाळी म्हणजे पंढरपूर जवळच आहे पंढरपूर मानानस झोप लागते आता पहिले झोप लागत नव्हती का कसली झोप लागत नव्हती आणि कंबर कंबरच ठाण काय उठत होता आता आता काय सुधा बिलकुल नाही झोपच दुखतच नाही ना काय दुखत नाही शंभर टक्के कंबर बरी झाली आता वाकड चाललंय काम नाही कंबरच दुखत नाही चौकट फिरले पण कुठेच फरक पडला नाही तो पन्नास टक्के फरक पडला माझ कविता गाव गावगुंद उस्मानाबाद जिल्हा गावला सोनार बर काय काय त्रास होत होता मला मनकेतल्या नसा दबल्या हो होत्या एक दहा मिनिट की पुन्हा चालता येत नव्हतं हो आता कसं वाटायला आता चांगलं दहा वीस मिनिट चला आणि लघवीचा प्रॉब्लेम कमी झालाय लघवी होत नव्हती म्हणजे निम्मी व्हायची निम्मी मध्ये राहत होती तशीच राहत होती इन्फेक्शन पांढऱ्या पेशा होत होते आता लगेच विसरून गेले आता काय थांबत नाही काय थांबत नाही ब्लड प्रेशर मध्ये गेले बर आणि संडास संडास भी गेले होत नव्हती पहिले हां निमज रायची आता नाही तसं काही नाही हा सुद्धा दाब पडून दाब पडत नाही कितवा दिवस आजचा माझा आजचा चौथा दिवस आहे चौथा दिवस तीन थेरपी झाल्या आजची तीन थेरपी आजची झाली काय नाव तुमचं रंजना सोनवणे कुठून आला मुंबईवरून मुंबईवरून आला काय त्रास होतो कंबर दुखती किती वेळ जाते आपल्याला पाचवी आजची पाचवी किती कमी आला आता पन्नास टक्के कमी आले म्हणजे चार वेळामध्ये आज येणं आता पुढं कमी आहे कधीपासून त्रास होता आता दोन वर्ष झाले त्याच्यापेक्षा जोरात चालता येत नाही नाही का असलं तर चाललाय या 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 లేచ <lequel> <been>